चिंचोली MIDC येथे लागलेल्या साई केमिकल कंपनीला लागलेल्या आगी संदर्भात अधिक माहिती अग्निशामक दलाचे ऑफिसर ज्योतिराम शिंदे यांनी अधिक माहिती दिली.
नमस्कार, मी ज्योतिराम शिंदे, सब फायर ऑफिसर, चिंचोली MIDC. आम्हाला कंपनीतून असा कॉल आला की साई केमिकल कंपनीमध्ये आग लागली आहे प्लॉट नंबर B36मध्ये. कॉल आल्याबरोबर आम्ही आगीच्या घटनास्थळी ताबडतोब हजर झालो. आगीचे मोठे रौद्ररूप दिसल्याबरोबर आम्ही अग्निशमन वाहनापासून दोन होजरीलच्या दोन लाईन टाकून आग विझवण्याचा प्रारंभ केला आणि पाण्याची कमतरता जाणवत असल्यामुळे आम्ही पाण्याचे दोन टँकर, 12-12 हजार लिटरचे दोन टँकर मागवले आणि सोलापूर महानगरपालिका यांचे अग्निशमन एक वाहन हे बी घटनास्थळी हजर झाले होते. असे आम्ही एकूण आगीच्या घटनास्थळी 36,000 लिटरचे पाणी आम्ही यूज केलेले आहे. आणखी 12 ते 24 हजार लिटर पाण्याची अपेक्षता आहे, तरी आग चालू आहे. आमचे आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न चालू आहेत. आगीचे कारण आम्हाला समजू शकलेलं नाही. नाही, आगीच्या घटनास्थळी जीवितहानी काही झालेली नाही. कंपनीचे नाव साई केमिकल्स.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.